नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे आपल्या मंदिरामध्ये, मारुतीच्या मंदिरामध्ये आपण आपल्या ganapati चाललो आहे. आज 7 तारीख आहे, तर आज ganapati बाप्पांचा आगमनाचा दिवस आहे. तर सर्वजण आपल्या आपल्या घरामध्ये, तर प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये बाप्पांच्या आगमन करणार. तर त्यावेळेस मित्र आपण चाललो आहे आपल्या वाडीमध्ये चाललो आहे, आपल्या मारुतीच्या मंदिरामध्ये. तिथं आपले सर्व कालच आपले ganapati आणलेले. तर चला, पाठ घेतला आपला ganapati आणण्यासाठी आपला, आणि आपण चाललो आहे आता थेट आपल्या कदमवाडीमध्ये मारुतीच्या मंदिरात. सर्व मुंबईची माणसं आणि आपली गावची माणसं सर्व एकत्र जमा होतील मंदिरामध्ये आणि आपापले ganapati घेऊन आपापल्या घरी जाऊन ganapati बाप्पांची 1.5 दिवस आणि 5 दिवस चांगली सेवा करणार, मजा मस्ती करणार. आणि हे जे 5 दिवस असतात ना आपल्या ganapati चे, वर्षभर आपण मित्रांनो ते विसरू शकत नाही. हे वर्षभराची मित्रांनो एक औषध म्हणा तुम्ही, कारण हा जो आपण 5 दिवस मित्रांनो मुंबईवरून आपण तडपडत कसं कसं आपण गाडीने येतो, तुम्हाला ह्यावर्षी तुम्हाला रस्त्यांची कंडिशन तुम्हाला माहीतच पडत असेल किती ट्रॅफिक होती मुंबईवरून गावाला येण्यासाठी. तर हा मित्रांनो जो त्रास होतो ना, आणि जेव्हा आपल्या घरात ganapati बाप्पा येतो तेव्हा सर्व हा जो वर्षभराचा मित्रांनो हा आपला त्रास एका क्षणात निघून जातो. आणि हा वर्षभर मित्रांनो जो आपण 5 दिवसाचा मित्रांनो घेतलेला अनुभव हा वर्ष मित्रांनो आपल्या मनात राहतो. तर आता सर्वजण जमा असतील मंदिरामध्ये, तर चला काय अर्थ आहे नैवेद्याला.
केळीची पानं नैवेद्याला.
चल ganapati आणायचं आहे,
हो, 9:30 वाजता.
मग आम्ही लवकर आलो वाटतं.
हा, तुम्ही लवकर आले.
हां ठीक आहे ठीक आहे, काढ काढ. आपला नैवेद्यासाठी मित्रांनो केळीचे पानं काढतात बरीच, केळीचे पानं बघ किती तिकडं. तर चला आता सर्व गावातली माणसं जमा होतील मंदिरामध्ये, आणि गावाला टेन्शन नसतं कसं पाण्या केळीच्या पाण्यावर बरंच भेटतं आपल्याला नैवेद्यासाठी. चला तर मित्रांनो सर्व आता गावातली मंडळी जमा आले आहेत.
ganapatibappa,
ganapatibappa मंगल मूर्ती, ganapatibappa मंगल मूर्ती.
मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. पाहिलं असती तर किचा डोळी झाली असती. ठेवस हा आधी होतं ठेव आणि नंतर सावकाश काय करायचं तर कर.
वाफ नाही आली तेवढी.
हा येते बघ.
तर मित्रांनो घरामध्ये देवाचं स्थापन केलं आणि आता असं देवपूजा करतो आता. आणि आता आपल्या देवासाठी मित्रांनो बघा, मित्रांनो मोदक केले, 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आपल्याला. तर मोदक केले, सर्व उकडीचे मोदक केलेत. आता हे आपला नैवेद्य दाखवायचा नंतरला. तर मित्रांनो फायनली आता घरामध्ये आपल्या बाप्पांचं आगमन झालं आहे आणि आजपासून प्रत्येकांच्या घराघरामध्ये मित्रांनो आनंदाचा दिवस असणार आहे. आपल्या कोकणामध्ये मित्र म्हटलं तर प्रत्येकाच्या घराघरामध्ये ganapati स्थापन करतात, तर प्रत्येकाच्या घराघरामध्ये आनंदाचा दिवस असणार. आणि हे 5 दिवस मित्रांनो आपण ह्या 5 दिवसाच्या मित्रांनो आपण जी वाट पाहतो ना, ती असं वाटतं कधी येतोय कधी येतोय ganapatibappa आपल्या घरामध्ये, कधी बाप्पांचं आगमन होतंय असं वाटायचं. पण आता मित्रांनो ganapati घरामध्ये आले तर हे 5 दिवस कसे निघून जातील ना मित्रांनो, काय समजणार पण नाही. ganapatibappa आले कसे आणि लगेच गेले कसे ते लगेच समजणार नाही. 5 दिवस मित्रांनो जे एन्जॉयमेंट करतो आपण, जी मजा मस्ती करतो आपण, जी एन्जॉयमेंट करतो ते मित्रांनो हे 5 दिवस आपल्याला पुरेसे असतात. जे भले जे कसे निघून जातात ते आपल्याला माहीत पडत नाही, पण हे 5 दिवस मित्रांनो आपल्या वर्षभरासाठी मित्र पुरेसे असतात. तर आज बाप्पांचं आगमन झालं आहे आणि आरती वगैरे झाली आपल्या घरामध्ये, बाप्पांची आरती वगैरे करून झाले आणि आता संध्याकाळ झाले.
तर आता गावामध्ये प्रत्येकांच्या गावागावामध्ये, प्रत्येकांच्या वाडीमध्ये आणि आता प्रत्येकाच्या घराघरामध्ये ganapati आहेत. तर प्रत्येकाच्या घरामध्ये घराघरामध्ये मी त्याला भजन वगैरे बोलणार, आरत्या असणार. आता आमच्याकडे बऱ्याचशा, आम्ही जरासं साईडला घर, आता आमचं घर कसं साईडला येतो, कोपऱ्यामध्ये येतो. आमचे 2-3च घर आहेत आणि तिथं वाडी आमची. मग आम्ही जरा वाडीपासून जर आमचं घर जरा लांब आहे म्हणून आम्हाला जसं का आरतीला पहिला काय जायला भेटत नाही आणि पावसाचं तर अजिबात जायला भेटत नाही. कधी टाईम भेटला तर आम्ही जातो आरतीला. पण पहिले कशी मित्रांनो आरती करत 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 असं प्रत्येक घरामध्ये यायचं, पण पहिल्यासारखं आता राहिलं नाही. पण प्रत्येकजण आपापली आरती करतो वाडीमध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन आरती करतात, पण आरती नाही भेटत करायला. पण आता मित्रांनो आजच्यापासून हे 5-6 दिवस आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये भजन असणार, काही ना काहीतरी कार्यक्रम असणार, ती आपल्याला करायला बघा भेटणार आहे आणि ती एन्जॉयमेंट असते आपली. आणि आजपासून मित्रांनो आपल्या गावात सर्व मुंबईचे चाकरमानी, आपल्या सर्व गावातली माणसं एकत्र येऊन भजन बोलणार आणि हे 6 दिवस हे 5 दिवस मित्रांनो आपण एन्जॉयमेंट करणार पूर्ण, म्हणजे आपल्या ह्या वर्षभराची ही आपण 5 दिवसामध्ये पूर्ण भर करणार. तर चला आज रात्री आता आपल्याला भजनाचं आमंत्रण आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये आता भजनाचं आमंत्रण असणार आहे, तर तिकडेच जायचं आहे. आणि देवा आरती बिरती आपल्या घरामध्ये झालीच आहे. तर घरात देवाची आरती झाली, संध्याकाळी आरती बोलल्यानंतर घरात जेवून खाऊन मग आपण वाडीमध्ये जाऊन आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आजपर्यंत 5 दिवस मित्रांनो पूर्ण मजाच असते. पूर्ण कुणा ना कुणाच्या घरात भजन असतो, काय घरांचा नाच असतो, कुठला ना कुठला नाच बोलला असतो, ते बघा भेटणार आपल्या पुढे. बघू यावर्षी नाच कोण बोलवतो आपल्या वाडीमध्ये, म्हणजे बोलवायला लागतं. पहिला कसं नाच बोलवायची गरज नाही, कारण पहिलीतली काळातली माणसं सर्व मित्रांनो हौशी होती, प्रत्येकाला हौस होती हे नाच भजन वगैरे. हे आजकालचं म्हटलं तर पिढीना, आजकालच्या पिढीचं म्हटलं तर गावाला यायचं, एन्जॉयमेंट करायचं आणि लगेच निघून जायचं. पण पहिला मित्रांनो ही आपली परंपरा होती, भजन वगैरे बोलायचे, नाच वगैरे करायचे. हा नाच खेळ आहे पण नाच वगैरे करायचे, पण पहिल्यातली मजा वेगळी होती आणि आजकालची तेवढी मजा नाही. पण आपल्याला जेवढा आनंद घेता येतो तेवढा आपण घ्यायचा प्रयत्न करतो. तर चला आजपासून ह्या 5 दिवसामध्ये आपल्याला जितकं जमेल तितकं आपण मित्रांनो आपल्या या वर्षभराची भर करून घ्यायची आहे. पुन्हा मग वर्षानंतरला आपल्याला बाप्पा घरात येणार आहेत. तर आज ganapati आलेत, तर चला आज संध्याकाळपासून आपल्याला भजनाला भेटेल. थोडंसं क्लिक टाकेल मी तुम्हाला, व्हिडिओ दाखवेल थोड्याशा भजनाच्या. तर चला तर हे व्हिडिओ हेच थांबवतो आणि रात्री काय आपल्याला जास्त व्हिडिओ बनवत आली तर बनवू, नाही तर नाही बनवणार. पण चला मित्रांनो ही व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली आपल्याला कमी नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि सर्वांना आपल्या गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला पुन्हा भेटतो असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तो म्हणतो गुड बाय, टेक केअर.